नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी आवक आलेली आहे 584 क्विंटल. जास्तीत दर आहे 7200 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये क्विंटल. जात आहे H4 मध्यम स्टेपल. तसेच पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी आवक आलेली 157 क्विंटल. जास्तीत दर आहे 7310 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस. तसेच पुढील बाजार समिती मानवत या ठिकाणी आवक आलेली 3200 क्विंटल. जास्तीत दर आहे 7750 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7670 रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस. तसेच पुढील बाजार समिती देवळगाव राजा या ठिकाणी आवक आलेली 1000 क्विंटल. जास्तीत दर आहे 7560 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7350 रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस.